ओबीसीची एकच चळवळ, ओबीसीची एकच चळवळ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा, ओबीसीची एकच चळवळ.
आंदोलन करतात.
आज जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव इथे आम्ही सर्व 18 पगड जातीचे ओबीसी बांधव, भटकेमुक्त बांधव सगळ्यांनी आज धरणे आंदोलन करत आहोत. याचं एकच प्रमुख कारण आहे की सरकारने अन्याय करणारा GR काढलेला आहे. हैदराबाद गॅजेट लागू केलं आहे, पण त्या गॅजेटच्या शेवटच्या पॅरेग्राफमध्ये सरसकटच्या ऐवजी नातेसंबंध हा जो शब्द टाकलेला आहे त्यांनी, म्हणजे सर्व प्रकारे OBC, SC, STचा आरक्षणाचा घात केलेला आहे आणि अन्याय करणारा हा GR आहे. बघा, सरकारला वारंवार हे माहिती आहे की हे घटनाबाह्य GR आहे, तरी पण ह्या झुंडशाहीला बळी पडून ह्या बिंडोक जरांगेची मागणी पूर्ण करण्यासाठी मुंबईमध्ये लाखोच्या संख्येने ते गेले म्हणून सरकार घाबरलं की काय, आणि झुंडशाहीला ह्या बाबासाहेबांच्या संविधानाच्या विरोधात जाऊन, सुप्रीम कोर्टाच्या विरोधात जाऊन हे सरकारने निर्णय घेतल्याबद्दल सरकारचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सरकारला आम्ही आव्हान देतो ओबीसी सर्व की आता तुम्ही लवकरात लवकर GR नाही रद्द केला तर मुंबईच्या दिशेने आम्ही लवकरच जाणार आहोत.
मॅडम, तुम्ही
ओबीसी चळवळीच्या निमित्तानं आपण सर्व ओबीसी बांधव एकत्र आलेलो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हे झुंडशाहीला बळी पडून काढलेला GR रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. झुंडशाहीच्या दबावापोटी चाललेला निर्णय रद्द झालाच पाहिजे.
आज हे जे धाराशिव कलेक्टर ऑफिसमोर जे आंदोलन चालू आहे, काल जो शासनानं GR काढला आहे ओबीसीच्या विरोधामध्ये, ओबीसीचं आरक्षण तसं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी जे शिंदे समिती नेमली आणि मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीनं प्रसाद वाटल्यासारखा कुणबीचे प्रमाणपत्र वाटले, त्याच वेळेस ओबीसीचं आरक्षण संपले. नंतरही पुन्हा भाजपचे मुख्यमंत्री जे झाले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी निवडणुकीच्या आधी जवळपास 20 महामंडळाची घोषणा केली ओबीसीच्या.
आणि एकाही महामंडळावर कुठल्या कागद नुसते कागदावर राहिले, कुठल्या महामंडळावर कोणाची नेमणूक केली नाही ना, त्याला 50 कोटी रुपये निधी वर्ग केला होता पण तो केला नाही. आणि जरांगे पाटलांचा आणि भाजप सरकार किंवा शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांचा एकच उद्देश आहे, ओबीसीचं जे राजकीय आरक्षण आहे हे राजकीय आरक्षण हाणायचा त्यांचा डाव आहे. ग्रामीण भागामध्ये जे ओबीसीचा आज ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, पंचायत समिती सभापती, नगराध्यक्ष, नगरसेवक हे जे होते हे सुद्धा त्यांना हिसकाटून घ्यायचं आहे, एवढी त्यांची कुर्त आहे. आणि जरांगे पाटलाचा आणि ह्या सगळ्या समाजांचा आमदार असतील, खासदार असतील महाराष्ट्रातले पूर्ण, त्यांना आपणही विचारावं <clears throat> की तुमचं राजकीय आरक्षणाबद्दल काय मत आहे. आणखी आमदाराला आणखीन राजकीय आरक्षण पाहिजे का, खासदाराला अजून राजकीय आरक्षण पाहिजे का, की त्यांना तुम्ही एकदा विचारा ना, त्यांना तुमची भूमिका राजकीय काय भूमिका विचारा. ठीक आहे, मराठा समाजाचे लोक गरीब आहेत, त्यांना आरक्षण मिळायला पाहिजे आणि 10% आरक्षण शासनानं दिलं आहे, ते आरक्षण कोर्टानं रद्द केलेलं नाही आहे, ते त्याला त्याचा फायदा मिळतो आता पण त्यांना. ते आरक्षण असताना तुम्ही तुमचं आता राहिलं काय, फक्त राजकीय आरक्षण पाहिजे ना तुम्हाला. राजकीय आरक्षण तुम्हाला हाणायचं आहे का? हे एकदा जे आता जे जरांगे पाटलांचे भेटायला गेले होते आमदार, खासदार, महाराष्ट्रातले सगळे मंत्री, त्यांनी एकदा ही भूमिका क्लिअर करावी की तुम्हाला राजकीय आरक्षण पण पाहिजे का ओबीसीचं. धन्यवाद.